आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आमच्या आगरी कोळी पद्धतीतली पारंपरिक अशी fish thali. इथे ना मस्तपैकी आपण घेतलेली आहे सुरमई. तर सुरमईचं बगड आणि जे शेपूट आहे त्याचं आपण करणार आहोत सुकं. इथे जे अखंड पीस दिसत आहे ते आपण फ्राय करणार आहोत. आणि इथे आपण कोळंबी घेतलेली आहे. तर कोळंबीला आपण काय केलं आहे, साफ करून घेतलेला आहे, मधला धागा पण काढून घेतलेला आहे आणि कोळंबीचा आपण रस्सा करणार आहोत, आंबट करणार आहोत. आपण घेतलेला आहे तेल आणि आमटामध्ये घालायला आपण शेंग आणि बटाटा घेतलेला आहे कोळंबीच्या. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे लिंबाचा रस. इथे आपण कोकम घेतलेले आहेत एक 5-6. त्यानंतर इथे 15 ते 16 पाकळ्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहे टेचून. इथे आपण हिरवं वाटण घेतलेलं आहे. हिरवा वाटणामध्ये आपण काय काय घेतलेलं आहे, कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण. त्यानंतर इथे टोमॅटो घेतलेला आहे. इथे वाटण घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेलं आहे आपला आगरी मसाला घेतला आहे, हिंग घेतला आहे, मीठ घेतलं आहे आणि हळद घेतले. आता पटकन करायला घेऊया. आधी ना आपण सुरमई मॅरिनेट करून ठेवूया. तर घेऊया आपण हिरवं वाटण, 2 चमचे भरून हिरवं वाटण घेतलेलं आहे. त्यानंतर घालूया आपला आगरी मसाला, 2 चमचे आपण आगरी मसाला घातलाय. त्यानंतर घालूया 1 चमचा हळद, थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ आणि लिंबाचा रस. आता सर्व मसाले लावून घेऊया व्यवस्थित. सुरमईला वर खाली व्यवस्थित लावून घ्या. मसाले लावून झालेले आहेत. आता आपण काय करूया, ह्याच्यावर ठेवूया झाकण आणि हे जरा वेळ बाजूला ठेवूया. लगडी पण ठेवलेली होती, गरम झालेली आहे. आपण घालूया आता तेल आणि सर्वात आधी आपण करणार आहोत कोळंबीचं आंबट. तेल जरा गरम होऊ दे. आपण घालूया 7 ते 8 पाकळ्या ठेचलेला लसूण, परतवून घेऊया.
लसूण परतून झाल्यास आपण घालूया 1 चमचा हिरवं वाटण. परतवून घेऊया. आणि आता आपण त्यात घालूया मसाले. सर्वात आधी आपला आगरी मसाला आपण 2 चमचे घातलेला आहे. त्यानंतर घालूया हिंग. हिंग अगदी थोडं घातलेलं आहे. नंतर 1 चमचा हळद घालूया. परतवून घेऊया चांगलं. आणि परतवून होताच आपण त्यात घालूया कोळंबी. वर खाली चांगली परतवून घेऊया. आणि आता आपण आमटामध्ये घालूया शेंग आणि बटाटा. घालून बघा, शेंग आणि बटाटा खूप सुंदर लागतो. आणि पाणी तुम्हाला जसं आंबट हवं असेल तसं. आता आम्ही जास्त नाही घातलंय, आम्ही 1 ग्लासच पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण याला चांगला कड काढून घेऊया. आपला बटाटा आणि शेंग चांगलं शिजू दे. दुसरी लगडी ठेवलेली आहे. आता आपण करायला घेऊया सुरमईचं सुकं. आता आपण घालूया तेल. 1-2 पळ्या घातलेला आहे आपण. त्यामध्ये घालूया टेचलेला लसूण. 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा हिरवं वाटण. आता हे परतवून घेऊया. आता आपण घालूया त्यात 1 टोमॅटो. परतवून घेऊया. आणि आता आपण त्यात घालूया वाटण. आपण हे ओलं खोबरं आणि कोथिंबीर बारीक वाटून घेतलेलं आहे. एक 3 चमचे वाटण घातलेलं आहे. परतवून घेऊया. आणि आता काय करायचं आहे, टोमॅटो आणि वाटण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण मंद आच करूया आणि हे आधी शिजवून घेऊया.
वाटण चांगलं शिजलेलं आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता आपण काय करूया, यामध्ये घालूया मसाले. आपला आगरी मसाला, तुम्हाला जेवढा तिखट हवं असेल त्याप्रमाणे घाला. आम्ही एकच चमचा घातलेला आहे. हळद आणि थोडंसं हिंग परतवून घेऊया. आणि आता यामध्ये घालूया सुरमईचं बगड आणि शेपूट, परतवून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये घालूया मीठ. आणि आपल्याला ना हे सुकं हवंय, त्यामुळे आपण थोडंसंच पाणी घालणार आहोत. त्यासोबत घालूया 4 ते 5 कोकम आणि अगदी थोडं पाणी, अर्ध्या ग्लासापेक्षा थोडं कमी. आता हे परतवून घेऊया आणि आच करूया मंद, ठेवूया झाकण आणि एक 6 ते 7 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. मावरं शिजायला वेळ लागत नाही. वाटण आपण आधी शिजवून घेतलंय त्यामुळे हे पटकन होऊन जाणार आहे. आता देऊया झाकण आणि करा मंद आच. पाहू शकता आमटाला ना चांगला कड आलेला आहे. आता आपण त्यात घालूया ओलं वाटण, एक 2 चमचे घातलेला आहे. त्यानंतर घालूया एक टोमॅटो, त्यानंतर घालूया मीठ आणि कोकम, एक 3 ते 4 कोकम घेतलेला आहे. आता हे परतवून घेऊया. आणि ना आम्ही काय करतोय, हे घट्ट झालेलं आहे त्यामुळे थोडं पाणी वाढवतोय, अगदी थोडं, एक अर्धा ग्लास पाणी वाढवलंय. आणि आपण मीठ आत्ताच घातलेलं आहे त्यामुळे पुन्हा आपण थोडी मीडियम आच करूया, झाकण ठेवूया आणि चांगला कड काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं सुकं पण छान झालेलं आहे. हे बघा झालेलं आहे. आता आपण गॅस करूया बंद, झाकण काढूया आणि पाहू शकता अशी वाफ आलेली आहे आणि आपलं आंबट सुद्धा तयार झालेलं आहे.
मस्त असा चमचमीत रसा झालेला आहे. आता ही पण गॅस करूया बंद. करूया surmai fry. तेल पण आपण ठेवलेलं होतं, गरम झालेलं आहे. त्यामध्ये घालूया लसूण. एक 5-6 पाकळ्या टेचलेल्या घातलेल्या आहे. घालून बघा, जाम भारी लागतो लसूण हा. आता आपण त्यामध्ये घालूया सुरमई. आम्ही रवा फ्राय करत नाही आहोत, आम्ही डायरेक्ट असं मसाल्यातच फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही रवा फ्राय करू शकता. तुम्ही पाहू शकता आपलं मावरं फ्राय झालेलं आहे. आता आपण करूया गॅस बंद आणि हे काढून घेऊया.
गरमागरम वाफाळता भात, त्यानंतर आपण घेतलेला आहे कोळंबीचा रस्सा, सोबत आहे सुरमईचं सुकं आणि खायला गरमागरम तांदळाची भाकरी. आणि आपण fish fry सुद्धा घेतलेला आहे, क्रिस्पी असे fish fry, त्यासोबत सगळ्यांची आवडती सोलकढी आणि कांदा तर हवाच आणि सोबत एक लिंबू पण हवा. तर मंडळी या जेवायला. आपली fish thali तर तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार. आणि आपण पुन्हा पुन्हा भेटूया आणखी नवनवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.